ओम नमः शिवाय. आज आपण पाहणार आहोत शुक्रवारी वेलचीचे उपाय आणि तोटके. नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम शनिदेवाय नमः असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. अशा परिस्थितीत या दिवशी धनाची देवी माता लक्ष्मीची पूजा विधीपूर्वक केली जाते. असे केल्याने व्यक्तीला पैशाशी संबंधित समस्यापासून मुक्तता मिळते आणि जीवनातील दुःखापासूनही मुक्तता मिळते. त्याचबरोबर शुक्रवारी शास्त्रात असे काही उपाय आणि तोटके देखील सांगितले आहेत जे केल्याने व्यक्तीचे नशीब चमकू शकते आणि माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद मिळतात. आज आम्ही तुम्हाला वेलचीचे असे काही तोटके आणि उपाय सांगणार आहोत. जर तुम्ही त्यापैकी एकही केला तर पैशाची कमतरता दूर होऊ शकते आणि आयुष्यात आनंद येऊ लागतो. अशा परिस्थितीत शुक्रवारचे चमत्कारिक उपाय आणि तोटके सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. जर तुम्हाला पैशाची कमतरतेचा त्रास होत असेल किंवा चांगली कमवूनही तुमच्या हातात एकही पैसा राहत नसेल तर तुम्ही शुक्रवारी एक छोटासा उपाय करू शकता. यासाठी शुक्रवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करा आणि स्वच्छ कपडे घाला. आता देवी लक्ष्मीसमोर दिवा लावा आणि तिची पद्धतशीर पूजा करा. तसेच 5 वेलचीवर हळद आणि सिंदुराचा टिळा लावा आणि देवी लक्ष्मीची चरणी अर्पण करा. यानंतर संध्याकाळी देवी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर वेलची उचलून स्वच्छ लाल कपड्यात बांधा. आता हा गट्टा तुमच्या तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. हा उपाय केल्याने व्यक्तीला पैशाशी संबंधित समस्यापासून मुक्तता मिळू शकते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने संपत्तीत वाढ होऊ लागते. शुक्रवार हा धनाची देवी लक्ष्मीला समर्पित आहे. अशा परिस्थितीत या दिवशी वेलचीचे उपाय आणि तोटके करून तुम्ही पैशाशी संबंधित समस्या मुक्तता मिळवू शकता. जर तुम्ही बराच काळ मोठ्या कर्जाचा सामना करत असाल तर देवी लक्ष्मीची पूजा करा आणि मंदिरात 5 वेलची ठेवा. यानंतर संध्याकाळी पूजा केल्यानंतर वेलची उचलून तुमच्या खिशात किंवा पर्समध्ये ठेवा. असे केल्याने व्यक्तीला मोठ्या कर्जातून मुक्तता मिळू शकते आणि पैसे मिळण्याची शक्यता निर्माण होऊ लागते. शुक्रवारी वेलचीचा हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा व्यक्तीवर राहते असे मानले जाते. जर तुमच्या आयुष्यात वारंवार अडथळे येत असतील किंवा काम बिघडत असेल तर तुम्ही शुक्रवारी वेलचीचा उपाय करून पाहू शकता. यासाठी शुक्रवारी संध्याकाळी उशीखाली 5 किंवा 7 हिरव्या वेलची ठेवा आणि झोपा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी वाहत्या पाण्यात त्या विसर्जित करा. हा उपाय सलग 7 शुक्रवारी हा उपाय केल्याने व्यक्तीचे भाग्यही चमकू शकते आणि कामातही अडथळे येणार नाहीत. असे मानले जाते की शुक्रवारी वेलचीचा हा उपाय जीवनातील नकारात्मकता दूर करू शकतो. शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि नंतर स्वच्छ कपडे घाला. या दिवशी गुलाबी रंगाचे कपडे परिधान करणे खूप शुभ मानले जाते. त्यानंतर देवीला 7 वेलची अर्पण करा आणि ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. आता विधीनुसार देवी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर वेलची उचला आणि लाल कपड्यात बांधा. हा गट्टा तुमच्या कामाच्या ठिकाणी घेऊन जा. हा उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनात यश मिळू शकते आणि महत्त्वाच्या कामामधील अडथळे दूर होऊ शकतात. असे मानले जाते की हा उपाय व्यवसायात नफा मिळवण्यासाठी फायदेशीर आहे आणि व्यापारातही प्रगती होते.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमः शिवाय.